नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्याचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलं. शनिवारी चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वाचा पहिला भाग प्रसारित झाला. पुन्हा प्रेक्षकांचा लाडका कार्यक्रम भेटीला आल्याने या पर्वासाठी चाहतेही उत्सुक होते. पण या नवीन पर्वात चला हवा येऊ द्यामधले काही जुने चेहरे नाहीत. या चेहऱ्यांना प्रेक्षक मिस करत आहेत. चला हवा येऊ द्याच्या पहिल्या भागानंतर चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. चला हवा येऊ द्याच्या पहिल्या भागानंतर झी मराठीच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंटवरून हा एपिसोड कसा वाटला असं विचारण्यात आलं होतं. त्यावर चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. निलेश साबळे, भाऊ कदम, सागर करांडेला मिस केल्याचं प्रेक्षकांनी म्हटलं आहे. पहील्यासारखी मजा नाही आली, पण गौरव भाऊ खाऊन गेला. बाकी कलाकार नेहमीप्रमाणे मस्त असंही काहींनी म्हटलं आहे. भाऊ कदमाशिवाय मजा नाही अशा कमेंट्स अनेकांनी केल्या आहेत. चला हवा येऊ द्याच्या या नव्या पर्वाचं सूत्रसंचालन अभिजित खांडकेकर करत आहे. निलेश साबळेसोबत भाऊ कदमने या नव्या पर्वातून एक्झिट घेतली. या पर्वात गौरव, श्रेया, कुशल, प्रियदर्शन, भरत हे कलाकार असून यांच्यात कॉमेडीचं गँगवार पाहायला मिळणार आहे.